नमस्कार, मी seema Jalgaon Tadka Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण जळगाव पद्धतीने तीन ते चार लोकांसाठी झणझणीत चमचमीत हिरवागार chicken रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. ही एक खानदेशी रेसिपी आहे, त्यामुळे झणझणीत आणि तर्रीदार असायलाच पाहिजे. तीन ते चार लोकांसाठी chicken रस्सा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. chicken सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे chicken आपण अर्धा ते एक तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा किलो chicken साठी इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम आणि चमचाने म्हणाल तर तीन चमचे एवढं दही घेते आहे. म्हशीच्या दुधाचं छान घट्ट आणि ताजं दही घेतलेलं आहे. इथे ताजंच दही घ्यायचं आहे शक्यतो, त्यामुळे रश्श्याची चव खराब होत नाही. आणि आता हे दही आपल्याला या चिकनसोबत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जास्तीत जास्त वेळ असेल तर तुम्ही हे chicken जास्त वेळ मॅरिनेट करू शकता, फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि आता व्यवस्थित दही आणि chicken मिक्स झालेलं आहे. मी बाऊल बाजूला ठेवते आहे. आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी इथे मी मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मूठभर इथे पुदिना घेतलेला आहे. आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत मिरच्यांचे. इथे सहा सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच काजू घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे आणि इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. जर ही फुटाण्याची डाळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी चालेल. तर इथे काजूसुद्धा मी घेतलेले आहे. काजूमुळे ही भाजी छान दाटसर आणि क्रीमी होते, चवसुद्धा छान लागते. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला आवश्यक तेवढं पाणी घालून याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, अगदी आवश्यक तेवढं पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं हिरवगार हे वाटण इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला सर्वात आधी chicken शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून मी तेल गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आता इथे अगदी कमी आहे. यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर खड्या मसाल्यांमध्ये एक मोठी मसाला वेलची मी घेतलेली आहे, दोन वेलदोडे घेतलेले आहे, तिघं वस्तू फोडून घेतलेले आहे, थोड्या कुटून घेतलेल्या आहे. सर्वात आधी वेलदोडे घातले, त्यानंतर मसाला वेलची घातलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची म्हणजे मसाले जळायला नको. एक चक्रफूल घालते आहे, त्यानंतर एक इंच दालचिनीचा तुकडा आहे, चार लवंग आहेत, चार मिरे घालते आहे. त्यानंतर थोडं जिरं आहे, साधारण पाव चमचा मी इथे जिरं घेतलेलं आहे. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फुटू द्यायचे आहे, जळायला नको फक्त. त्यानंतर एक लहान आकाराचा कांदा मी इथे उभा पातळ चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा घालायचा आहे. व्यवस्थित कांदा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये आपण जे chicken मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. chicken घातल्यानंतर साधारण पाच मिनिटांसाठी फुल फ्लेमवर हे chicken व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दही घातलेलं आहे, तर दह्याचं आणि शिवाय जे chicken आपल्या अंगीचं जे पाणी आहे ते सोडतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं जास्तीत जास्त पाणी घालायची गरज नाही. जसजसं तुम्ही हे फुल फ्लेमवर chicken हलवत जाल याला पाणी सुटेल. आणि आता या बाउलमध्ये थोडं पाणी घातलं मी अर्धा कप आणि ते पाणी इथे घातलेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला पाणी इथे घालायचं नाही. व्यवस्थित खालीवर हे chicken करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे. chicken शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, मटणाच्या तुलनेत chicken लवकर शिजतं. तर आता तुमचं कुकर कसं आहे, गॅस कसा आहे त्यावर chicken कसं शिजतं ते ठरवता येईल. आणि आता इथे कुकर गार झालेला आहे, chicken कसं शिजलं ते सुद्धा आपण बघून घेऊया. तर इथे chicken छान शिजलेलं आहे. एक पीस चेक करून दाखवते. हे बघा, chicken इथे परफेक्ट शिजलेलं आहे. आणि आता आपण भाजी कशी तयार करायची ते बघूया. इथे मी कढईमध्ये तीन मोठे चमचे भरून तेल ठेवलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले ते घालायचे आहे. कांद्याची पेस्ट करून घालू नका. आणि आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा इथे व्यवस्थित साधारण एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याची पेस्ट आणि बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये चवीमध्ये फरक पडतो, म्हणून इथे मी सांगते आहे की कांद्याची पेस्ट घालू नका. आणि आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते इथे घालते आहे. व्यवस्थित हे वाटण घातल्यानंतर या मसाल्याला छान तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर जळगावमध्ये एका ढाब्यावर ही पाहिलेली मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मस्त झणझणीत आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं मी पाणी घातलं आणि ते पाणी इथे ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे. आणि आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ घालत असताना लक्षात ठेवायचं आहे, आपण chicken मॅरिनेट करत असताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा भरून गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही इथे कुठलाही गरम मसाला वापरू शकता. मी इथे खानदेशी गरम मसाला घातलेला आहे. हा मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मसाला कसा तयार करायचा याची लिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की बघा. आणि आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं chicken घालायचं आहे. chicken घातल्यानंतर व्यवस्थित या मसाल्यासोबत मिक्स करून घेऊया. आणि आता हा रस्सा तुम्हाला कसा हवा त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी अधिक करू शकता.
आता या भाजीला साधारण तीन ते चार मिनटं मस्त उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी मस जो रस्सा आहे तो साधारण पोळीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत चुरून खाता येईल असा ठेवलेला आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तुम्ही भाजीला पाहू शकता रंग खूप सुरेख आलेला आहे. मस्त असा दाटसर आणि झणझणीत हिरवागार chicken रस्सा इथे बनवून तयार झालेला आहे. तर हा chicken रस्सा बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. जळगाव खानदेश स्पेशल रेसिपी तुम्ही म्हणू शकता. तर हा chicken रस्सा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यांसोबत, जिरा राईससोबत, प्लेन राईससोबत खाऊ शकता, सर्व करू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.